नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये प्राध्यापक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शिवशक्ती शिक्षण संस्था कोठा वेणीद्वारा संचालित स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय कळंब, जिल्हा यवतमाळ, कायम विना अनुदानित तत्वावर. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे शिवशक्ती शिक्षण संस्था कोठा वेणीद्वारा संचालित. महाविद्यालयाचे नाव आहे स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय, ॲड्रेस कळंब, जिल्हा यवतमाळ. कायम विना अनुदानित तत्वावर या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. संस्थेअंतर्गत सत्र 2025 ते 26 करिता शासन मान्यताप्राप्त वरील महाविद्यालयात कायम विना अनुदानित तत्वावर खालील पदावर नियुक्ती करण्यासाठी पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 19/6/2025 गुरुवारला सकाळी 10 वाजता महाविद्यालयाच्या कार्यालयात मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह आणि अर्ज सोबत घेऊन मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, संस्थेअंतर्गत सत्र 2025 ते 2026 करिता शासन मान्यताप्राप्त दिलेल्या महाविद्यालयात म्हणजे स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय कळंब, जिल्हा यवतमाळ या महाविद्यालयात कायम विना अनुदानित तत्वावर खाली दिलेल्या रिक्त पदावर नियुक्ती करण्यासाठी पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 19 जून 2025, वार आहे गुरुवारला सकाळी 10 वाजता, वेळ दिली आहे सकाळी 10 वाजता महाविद्यालयाच्या कार्यालयात, म्हणजेच महाविद्यालयाचे नाव दिले आहे स्वर्गीय विमलबाई भोरे शिवशक्ती महाविद्यालय कळंब या महाविद्यालयाच्या कार्यालयात मूळ कागदपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स व ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती सत्यप्रती करून, म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्रे व सत्यप्रतीसह आणि अर्जसोबत घेऊन मुलाखतीला, इंटरव्ह्यूला स्वखर्चाने उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, विषय, पात्रता. अनुक्रमांक 1, पद प्राध्यापक CHB, प्राध्यापक पदभरती करण्यात येत आहे CHB clock hour बेसिसवर. विषय कला विभाग, कला विभागाकरिता विषय दिले आहे मराठी, इंग्रजी, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, भूगोल, लोकप्रशासन, समाजशास्त्र, गृहअर्थशास्त्र, तत्त्वज्ञान, प्रत्येकी 2 पदे. या ठिकाणी कला विभागामध्ये दिलेले विषय आहे. या प्रत्येक विषयाला 2 पदे किंवा 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विभाग आहे वाणिज्य विभाग, कॉमर्स, 3 पदे भरण्यात येत आहे. कॉमर्स विभागाकरिता 3 पदे आहे. त्यानंतरचा विभाग आहे विज्ञान विभाग, सायन्स डिपार्टमेंट. विषय दिले आहे सब्जेक्ट गणित, भौतिकशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, विद्युत परमाणुशास्त्र, संगणक, प्रत्येकी 2 पदे. या ठिकाणी विज्ञान विभागामध्ये दिलेले विषय आहे गणित, भौतिकशास्त्र, प्राणीशास्त्र या दिलेल्या विषयासाठी प्रत्येक विषयासाठी 2 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. म्हणजे एका विषयाला 2 जागा अशा पद्धतीने या ठिकाणी प्राध्यापकाची भरती CHB तत्वावर या ठिकाणी करण्यात येत आहे. पात्रता, शैक्षणिक पात्रता आहे पदव्युत्तरला म्हणजेच मास्टर डिग्रीला MA MScला 55% गुण आणि नेट किंवा सेट किंवा PhD धारक उमेदवार असणे आवश्यक आहे. म्हणजेच उमेदवाराला पदव्युत्तरला MAला किंवा MScला 55% गुण असणे आवश्यक आहे आणि सोबतच नेट किंवा सेट उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा पदव्युत्तरला 55% गुण आणि PhD धारक उमेदवार असावा. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदांना वेतन हे शासन नियमानुसार देय राहील. शासनाच्या नियमानुसार वर जे काही पद भरती करण्यात येत आहे या पदांना शासन नियमानुसार वेतन दिले जाईल. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ऑब्लिक व्यवस्थापक त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे 9422192987. डॉक्टर कल्पना पण कोरडे प्राचार्य 9545254998. जाहिरात क्रमांक 2, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ॲड्रेस नाना चौक, तपोवन रोड, सावेडी, अहिल्यानगर 414003. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित. महाविद्यालयाचे नाव दिले आहे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे नाना चौक, तपोवन road, Savedi, Ahilyanagar. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ॲड्रेस सावेडी, अहिल्यानगर या कायम विना अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025 ते 26साठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या महाविद्यालयामध्ये कायम विना अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2025-26साठी खाली दिलेले रिक्त पद म्हणजेच सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी रिक्त जागा किंवा पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, पदसंख्या. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 2, विषय मराठी, पदसंख्या 1 जागा.
अनुक्रमांक 3 विषय हिंदी एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4 विषय राज्यशास्त्र एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5 विषय इतिहास एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6 विषय भूगोल एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7 विषय अर्थशास्त्र एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 8 विषय मानसशास्त्र एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 9 विषय समाजशास्त्र सोशलॉजी एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 10 विषय कॉमर्स एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 11 विषय केमिस्ट्री रसायनशास्त्र पदसंख्या एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 12 विषय फिजिक्स भौतिकशास्त्र एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 13 विषय बॉटनी वनस्पतीशास्त्र एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 14 विषय झुऑलॉजी प्राणीशास्त्र एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 15 विषय मॅथेमॅटिक्स गणित एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 16 विषय शारीरिक शिक्षण एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 17 विषय पदाचे नाव ग्रंथपाल एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 18 पदाचे नाव लिपिक एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 19 पदाचे नाव शिपाई एकूण 2 जागा भरण्यात येत आहे शिपाई या पदाच्या. इन्फॉर्मेशन सूचना शैक्षणिक अर्हता पद क्रमांक 1 ते 17साठी महाराष्ट्र शासन UGC व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या नियमाप्रमाणे सेट किंवा नेट किंवा PhD धारक व पदक्रमांक 18साठी BA किंवा BCom व टायपिंग इंग्रजी आणि मराठी व पद क्रमांक 19साठी 10वी किंवा 12वी पास इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी महाविद्यालयामध्ये शनिवार दिनांक 14/6/2025 म्हणजे 14 जून 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे. पद क्रमांक आहे अनुक्रमांक 1 ते 17 पर्यंत या अनुक्रमांकासाठी पद क्रमांक 1 ते 17 या अनुक्रमांकासाठी महाराष्ट्र शासन UGC व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या नियमाप्रमाणे सेट किंवा नेट किंवा PhD master डिग्रीसोबतच सेट किंवा नेट किंवा PhD धारक व पद क्रमांक 18साठी BA किंवा BCom चालेल व टायपिंग इंग्रजी आणि मराठी व पद क्रमांक 19साठी 10वी किंवा 12वी पास अशा पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी इंटरव्ह्यूसाठी महाविद्यालयामध्ये वार दिला आहे शनिवार दिनांक तारीख दिली आहे 14 जून 2025, वेळ दिली आहे सकाळी 10:30 वाजता अर्ज म्हणजेच अप्लिकेशन व मूळ कागदपत्रांसह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रांसह स्वखर्चाने उमेदवारांना दिलेल्या ॲड्रेसवर उपस्थित राहायचे आहे. शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी देण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, महत्त्वाची सूचना दिली आहे उमेदवारांसाठी. ज्या उमेदवारांचे शिक्षण म्हणजे शिक्षण पूर्ण नाही, नेट सेट किंवा PhD नाही, अशा उमेदवारांना नेट सेट किंवा PhD धारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास केवळ मास्टर डिग्री MA किंवा MSc अशा उमेदवारांना, ज्यांची शैक्षणिक पात्रता MA आहे किंवा MSc आहे, केवळ याच शैक्षणिक पात्रतेवर त्यांना संधी या ठिकाणी देण्यात येईल. केव्हा देण्यात येईल? जेव्हा सेट किंवा नेट किंवा PhD धारक उमेदवार उपलब्ध नसेल किंवा उपलब्ध झाले नसल्यास अशा उमेदवारांना या ठिकाणी संधी देण्यात येईल. शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना संधी देण्यात येईल. संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिला आहे 9890887242. दुसरा संपर्क क्रमांक आहे 8788481581 आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. सचिव अध्यक्ष. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.